भारतीय जनता पार्टीचा वंदे वंदे वंदे.
भारतीय जनता पार्टी मालेगाव जिल्हा कार्यकारिणी जाहीर. युवा नेते कमलेश निकम यांची पुन्हा एकदा जिल्हा महामंत्री म्हणून निवड. त्याचबरोबर अनेक दिग्गजांना विविध पदांवर संधी देण्यात आली. भाजपा मालेगाव जिल्हा जम्बो कार्यकारिणी घोषित. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda यांच्या नेतृत्वात भाजप हा 16 कोटी सदस्य असलेला पक्ष ठरला आहे. राज्यात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे आणि विद्यमान प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या नेतृत्वात 1 कोटी 60 लाख सदस्य असलेला पक्ष आहे. मालेगावात 40,000 ऑनलाईन सदस्य नोंदणी करून भाजपने विक्रम प्रस्थापित केलाय. मागील महिन्यात राज्यात जिल्हा व मंडल स्तरावरच्या निवडणुका पार पडल्या. संघटनात्मक रचनेनुसार भाजपमध्ये मुख्य कार्यकारिणी 90 जणांची असते. तसेच 34 आघाड्या व प्रकोष्ठ यांच्या स्वतंत्र कार्यकारिणी मिळून जवळपास 600 पदाधिकारी असतात. या रचनेनुसार मालेगाव जिल्ह्याची जम्बो कार्यकारिणीची घोषणा आज जलसंपदा मंत्री गिरीश महाजन, पणन मंत्री जयकुमार रावल, विजय चौधरी, रवी अनासपुरे, माजी संरक्षण राज्यमंत्री डॉक्टर सुभाष भामरे, बागलाणचे आमदार दिलीप बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हाध्यक्ष प्राध्यापक निलेश कचवे यांनी केली.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.